Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी ही मोराची नथ आपण कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सुंदर आणि पटकन तयार होणारी ही नथ कशी बनवायची ते आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला हे कुंदन जे आहेत ते बाजूने कसे अरेंज करायचे ते समजेल. अतिशय युनिक डिझाईन असणारी ही नथ आपण आता बनवायला सुरुवात करूया. ही नथ बनवण्यासाठी आपण सुरुवातीला 18 गेज वायर घेतलेली आहे. 18 गेज वायर ही आपण प्रेसची नथ बनवण्यासाठी वापरत असतो. तर त्या 18 गेज वायरचं प्लायरच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण गोल लूप बनवून घेतलं आणि ते आतील बाजूने प्रेस करून घेतलं. तर प्रेसची नथ बनवताना नेहमी आपल्याला अशा पद्धतीचे गोल लूप आतल्या बाजूने प्रेस करून बेस तयार करावा लागतो. त्यानंतर 0.3 mm म्हणजे 30 गेजची वायर आपण बंडलमधून जवळपास अर्धा मीटर एवढी कट करून इथे घेणार आहोत. तर ही जी 30 गेज वायर आहे ही तुम्ही बेसला इथे वरच्या बाजूला जोडून घेताना वायरचं एक टोक खालच्या बाजूला ठेवून त्यावरती वायर रॅप होईल अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहे, जेणेकरून ही वायर जी आहे ती घट्ट बेसवरती अटॅच होईल व राहिलेले जे छोटे टोक आहे ते व्यवस्थित या वायरच्या भोवती प्लायरने अटॅच करून घ्यायचे आहे. इथे आपलं रॅपिंग वायर बेस वायरला अटॅच करून झालेली आहे. त्यानंतर 2 mm साईजचा एक गोल्डन बीड्स आपण या रॅपिंग वायरमध्ये ओवून घेणार आहोत आणि तो बेसला घट्ट अटॅच करून घेणार आहोत. इथे बघा, आपण फक्त हा जो गोल्डन बीड आहे तो गुंडाळून घेतला आणि त्याच्याभोवती एक वायरचा वेढा देऊन तो देखील इथे गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कुंदन इथे जोडून घेणार आहोत. त्यासाठी मोराचा जो कुंदन आहे तो खालच्या बाजूने जे छिद्र आहे त्याच्यामधून आपण वायर पास करून घेतली व तो जो कुंदन आहे तो बेस वायरवरती एका बाजूने म्हणजे उजव्या बाजूला आपण इथे जोडून घेतला. त्यानंतर हा जो कुंदन आहे तो बेस वायरवरती घट्ट अटॅच व्हावा याच्यासाठी आपण यामधून परत एकदा मधल्या बाजूने वायर ओवून घेतली व तीसुद्धा आपण बेसला इथे घट्ट अटॅच करून घेतली, जेणेकरून आपला कुंदन जो आहे तो इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित अटॅच होईल. त्यानंतर सेम याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा मोराचा कुंदन इथे जोडून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे ही मोराची नथ बनवण्याची. अतिशय वेगळी आणि युनिक अशी ही डिझाईन आहे. शिवाय बनवायलासुद्धा पटकन आपली ही तयार होते. तर इथे बघा, मी ही सुद्धा कुंदन इथे जोडून घेत आहे. सेम याच पद्धतीने जसा आपण अगोदरचा कुंदन जोडला तसाच इथे सुद्धा हा सुद्धा जोडून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक वेळी कुंदनच्या छिद्रामधून वायर पास करून झाल्यानंतर बेस वायरला वायर आपल्याला 2-3 वेळा घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. तर इथे आपण चारही मोराचे कुंदन इथे अटॅच करून घेतलेले आहे. तर हे सर्व अटॅच झाल्यानंतर आपली जी नथ आहे याला व्यवस्थित कर्व आकार येण्यासाठी आपण याला बेस वायरला थोडंसं अर्धगोल असा आकार इथे हाताने देऊन घेतलेला आहे. त्यानंतर जी रॅपिंग वायर आहे त्यामध्ये आपण 1 mm साईजचे काही गोल्डन बीड्स इथे ओवून घेणार आहोत. तर हे सर्व बीड्स जे आहेत ते आपल्याला जेवढा आपल्या नथीचा इथे आकार आहे तेवढे ओवून घ्यायचे आहेत. ते आपण अंदाजे हे सर्व बीड्स ओवून घेत आहोत. जेवढा आपला नथचा आकार म्हणजे जेवढे आपण कुंदन लावलेले आहेत त्याच पद्धतीने तेवढे इथे हे गोल्डन बीड्स आपण अरेंज करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व बीड्स ओवून घेतलेले आहेत.
त्यानंतर हे जे बीड्स आहेत ते आपल्याला बेस वायरवरती अरेंज करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण वरच्या बाजूला ही जी राहिलेली वायर आहे ती इथे गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर हे गोल्डन बीड्स व बेस वायर यांना आपण आता रॅपिंग करून घेणार आहोत. इथे आपण प्रत्येक एक एक मण्यांच्यामधून हे रॅपिंग इथे करून घेणार आहोत. तर गोल्डन वायरने हे आपण घट्ट इथे पूर्ण बांधून घेणार आहोत. तर वायर बांधताना इथे आपल्याला घट्ट व्यवस्थित अशी वायर अरेंज करून घ्यावी लागते, जेणेकरून हे जे गोल्डन बीड्स आहेत ते सैल पडू नये. तर इथे आपले सर्व बीड्स अरेंज करून झालेले आहेत. त्यानंतर जे कुंदन आहे ते आपले पुढच्या बाजूने सैल आहेत, त्यामुळे त्याच्यामधून आपण अशा पद्धतीने वरच्या टोकाला च्या छिद्रातून वायर पास करून घेणार आहोत आणि त्या वायरमध्ये एक एक 2 mm साईजचा गोल्डन बीड्स इथे अरेंज करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे कुंदन आहेत ते सर्व व्यवस्थित बांधले जातील व घट्ट इथे अटॅच होतील. तर एक एक गोल्डन बीड्स टाकून आपण या कुंदनमधून वायर पास करून घेणार आहोत. म्हणजे सर्व कुंदनच्या मध्यभागी एक एक बीड आपण इथे अशा पद्धतीने अरेंज करून घेणार आहोत. अशा प्रकारे केल्यामुळे आपले जी नथ आहे त्याला स्टेबल असा आकार प्राप्त होतो व वरच्या बाजूने जे कुंदन आपण बांधलेले नाही आहेत त्यामुळे ते हलू शकतात. तर इथे आपण हे बीड्स लावल्यामुळे ते हलणार नाहीत. तर अशा सेम पद्धतीने सर्व बाजूने आपण याला गोल्डन बीड्स लावून घेतलेले आहेत आणि लास्टच्या कुंदनमधून ही वायर जी आहे ती वरच्या बाजूला आपण पास करून घेतलेली आहे. त्यानंतर ती वरच्या बाजूला घट्ट इथे अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी वायर आहे ती आपल्याला कुंदनच्यामधून परत एकदा पास करायची आहे, जेणेकरून हे जे कुंदन आहे ते आणखीन एकदा व्यवस्थित बांधले जातील. तर ही जी वायर आहे ती आपण कुंदनमधून पास केलेली आहे आणि खालच्या बाजूला ही गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर खालील बाजूला आपल्याला इथे 2 mm साईजचे काही मोती ओवून घ्यायचे आहे. ते इथे आपण 6 मोती ओवून घेणार आहोत आणि याचे एक फ्लावर इथे बनवणार आहोत. तर इथे आपण 2 mmचे सर्व मोती ओवून घेतल्यानंतर या मोत्यांना अशा पद्धतीने गोल बनवून याला पीळ देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून याचं इथे फ्लावर रेडी होईल. त्यानंतर वायरमध्ये आपण ग्रीन कलरचा 6 mm साईजचा क्रिस्टल ओवला व ती वायर बेसला घट्ट अटॅच करून घेतली. त्यानंतर मोत्यांच्या बाजूने आपण याला वायर रॅपिंग इथे करून घेणार आहोत. तर वायर रॅपिंग कसे करायचे ते आपण या आधीच्या बऱ्याच नथमध्ये पाहिलेले आहे. तर इथे आपण हे सर्व पूर्ण वायर रॅपिंग याला करून घेतलेले आहे. हे जे वायर रॅपिंग आहे ते आपण इथे याला डबल करून घेतलेले आहे. जेव्हा आपण अशा पद्धतीने सिंगल मोती किंवा सिंगल गोल्डन मणी लावतो तेव्हा त्याला डबल वायर रॅपिंग केल्यानंतर ते व्यवस्थित घट्ट अटॅच होतात. तर इथे आपण एक छोटा झुमका पण मध्यभागी अटॅच करून घेणार आहोत. त्यासाठी रॅपिंग वायरमध्ये हा छोटा झुमका आपण ओवून घेतलेला आहे आणि तो इथे बेसला घट्ट वायर गुंडाळून अरेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर ही जी वायर आहे ती एक्स्ट्राची वायर आपण इथे कट करून घेतलेली आहे व बेस वायरला व्यवस्थित गोल असा आकार इथे नथचा आपण देऊन घेतलेला आहे. त्यानंतर पुढची जी एक्स्ट्राची वायर आहे ती कट करून बेसला आपण एक लूप इथे बनवून घेणार आहोत. तर हे जे लूप आहे ते बघा गोल आकारामध्ये आपण प्लायरच्या सहाय्याने बनवून घेतलेले आहे आणि हे जे लूप आहे ते आपण आधी बनवलेल्या लूपवरती इथे व्यवस्थित अरेंज झालेलं आहे. तर ही नथ तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला टू ॲडव्हान्स नथचा क्लास करायचा असल्यास समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही DM करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.